कुमार केतकरांची शिळी बातमी. पत्रकार व खासदार कुमार केतकर यांनी मोठी बातमी सांगितली. भाजपाने दोन हजार बारामध्येच शिवसेना फोडण्याचा प्रयत्न केला हे लपून राहिले नव्हते. तसेच ही फारच जुनी बातमी आहे. दोन हजार चौदामध्ये एकनाथ खडसे यांनी युती तुटली म्हणून भांडाफोड केला. त्याच निवडणुकीत उद्धवजी ठाकरे यांनी प्रत्येक सभेत युतीमध्ये पंचवीस वर्षे सडली म्हणून सांगितले. दोन हजार बारामध्ये स्वर्गीय शि बाळासाहेबांनंतर मित्र किंवा शत्रू शिवसेना संपवण्याचा डाव टाकणार हे गृहीत धरूनच शिवसेनेची वाटचाल राहिली. खडसेंनी आकाशाला लाथा झाडत युती तोडल्याचे प्रथम सांगितले. एकनाथ खडसेंची आज अवस्था काय आहे? खास विमानाने मंत्रिपदाच्या शपथविधीसाठी सुरेश प्रभू यांना दिल्लीला आणले. आज सुरेश प्रभू आहेत कोठे? राणे, भुजबळ तसेच विखे, भोंगेवाले यांचा बरोबर गेलेल्यांची हालत काय आहे? दुसऱ्यांच्या कोपराला चिकटलेल्या गुळाकडे पाहून त्यांच्या तोंडाला पाणी सुटते, एवढी भयंकर अवस्था झाली आहे. शिवसेनेत ठाकरेबरोबर यांचा वाघासारखाच दरारा होता. आज मिंधेंची सुद्धा शेळीसारखीच अवस्था झाली आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचा चिराही ढळला नाही. हार जीत होतच असते, तेथे अमरत्व नाही. मित्र, ठाकरेंमुळे काही मंडळींना ज्वर येतो, यातना होतात, पोटदुखी जा जडते, पण त्यावर दवा आजपर्यंत निघाली नाही. जनता जनार्दन भरभरून मतदान करते, ते प्रेम कमी होणारे नाही. ज्यांना यातना होतात त्यांच्यासाठी आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. खाजवाखाजवी करण्यापेक्षा धैर्याने सामोरे जा. कमरे कमेंटच्या नथीतून बाण सोडण्याऐवजी समोरासमोर आले पाहिजे. लोकशाहीमध्ये समोरासमोर निकाल लागतो, न्याय मिळतो. लपून छपून कोल्हे कुत्रेही काम करून जाते. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.